तेवढं बाळ झालतो आणि तेवढं ते ते खाणं खाऊन मी एवढा झालतोय पा, एवढा झालतो.
हं.
आणि ते खाणं खाऊन अजून एवढा झालतो. हे पा,
नाही मग म्हशीच्या म्हशीच्या पोटात बाळ कसं काय आलं ते? ते बी माहीत असेल ना?
मला ते बी माहिती आहे.
कसं काय?
हे पा पप्पा, आणि जर म्हैस जर खाईन तर ते इतकंसं म्हशीचं पिल्लू
हं. हं.
लगेच मोठं होईल.
म्हणजे म्हशीनं काही खाल्लं की पिल्लू मोठं होतं का ते?
हा, हे पा पप्पा, आणि जर मी ना मम्मीचं खाणं खाल्लं पोटात गेला तर मी तो केवढा होईल?
हं. हं. हं.
एवढा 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 आणि एवढा. आणि पप्पा पप्पा मग मी एवढा झालतो.
हं, हं. हां. हं.
आणि मग आणि मग पोट चिरलं, मी बाहेर आलो.
पोट चिरल्यानंतर बाहेर आला तो?
हा,
आणि मग म्हशीचं पिल्लू?
म्हशीचं पिल्लू बी तसंच आहे. हे पा पप्पा, तिनं बी दांडू कचरा खाऊन तिच्या पिल्लाला मोठं करेल आहे.
हं. तिनं दा दांडे आणि कचरा खाऊन सनी पिल्लाला मोठं केलं?
हा, काऊन की
हिर हिरवा चारा टाकला ना आपण, पण तिला हिरवा चारा टाकत होतो ना आपण हमेशा.
हा म्हणजे हिरवा चारा खाऊन तिचं पिल्लू मोठं झालं.
हं. मग आता ती ही आपली सुकरी.
आणि पप्पा, पण मला माहित नाही की सुकरी मोठी कधी झाली आणि जनली कधी.
सुकरी जाऊ दे तिकडं, पण मग आता मला एक सांग, तू सगळ्यात जास्त वेळा भांडणं आपल्या याच्यासोबतच करतो रे तू, तर त्याचं कारण काय?
कस- कोणासोबत?
भैयासोबत एवढे भांडणं का बरं करतो? आता तू त्यासाठी कुल्फी आणायला गेला, हे करायला गेला, त्याच्यासोबत सारखे सारखे भांडणं काऊन करतो बरं? जेव्हा पाहता भांडणं करतो तू. हां.
बरं, आता नाही करणार, पण तुम्ही त्याला सांगून तर दे.
तू चावला होता की नाही पण त्याला आता थोड्या वेळापूर्वी चावला होता की नाही तू ती बॅट घेतली तेव्हा?
हो.
मग च- चावा लागत कुत्रं आहे का तू? चावतो कोण तू? असं चावायला नाही पाहिजे ना यार.
पप्पा, मग कुत्रं बी लहान पोराला अन कुणाला चावत नाही, नुसतं पिसारी कुत्रं चावते.
पण मग तू कुत्रंच आहे ना एक प्रकारचं, चावतो म्हणल्यानंतर तू कोण आहेस रे? हां, भैयाला चावतो ना तू? हं?
लाल टिंबाला.
चावला की नाही तू त्याच्या कंबरला चावला की नाही?
हो.
मग काहून चावतो असं तू? हां.
माझे दात एकदम ढिल्ले करायचे.
हा, दात ढिल्ले करायसाठी. आता नाही चावशील ना?
हम्म.
नाही चावणार ना?
हम्म.
आणि त्यांना आणलेल्या कुल्फ्या खाल्ल्या की पुन्हा चावशील मग, आहे ना?
अक्कल आहे काय? अक्कल आहे?
तुला आहे की नाही अक्कल ते विचारू आलो मी.
अरे मी तुम्हाला अक्कल विचारायलो, आणि जर तो येईल तर मी बिल फालतू काऊन जाऊ?
पण कुल्फी त्या आता तो कुल्फी आणायला गेला म्हणून तू त्याला आता भैया भैया करायला लागला. नंतर त्यानं कुल्फी दिली आणि कुल्फी खाल्ली की नंतर तू भई भई म्हणतो त्याला, भैडी भैडी म्हणतो ना? नाही म्हणत तू? म्हणत नाही काय? हां.
नाही. माझ्या मनात हे विचार येते की जर असं तर मी भैयाला बोलणं बंदच करून टाकू, पण नाही.
हां, मग त्यानं कुल्फ्या गिल्फ्या आणल्यावर देणारच नाही ना. बोलणं बंद कर ना त्याच्याशी, बोलूच नको ना त्याच्याशी, तू बोलूच नको. मग त्याच्या कुल्फ्या बी नको खात जाऊ, आणल्या की काहीच नको खात जाऊ.
पण पप्पा, मला इथं जे पोटाला ते लागलं होतं ना, जर तुम्ही ना मला असं मारलं होतं, इथं मी पडलो होतो, त्या माझा होत जे फुटला होता ना ह्यो, त्यापासून ह्यो लय दुखायलंय.
हां. हम्म, हम्म. होठ फुटला होता, तू मुतला होता त्या दिवशी तीच ना?
हा.
तू मुतला होता नाही का रट्ट्यामध्ये? त्या दिवशीच गोष्ट आहे ना? त्या दिवशीच गोष्ट आहे ना?
हाव.
लाज वाटायला लागली का रे तुला मुतला म्हणायची?
नाही, मला इथं लागलं म्हणून ना.
हा, असं का? नाही, ते
इथं दुखायलंय.
ते मुतला म्हणायचं तर काही लाज नको वाटू देऊ, कारण आपण दोघंच जण इथं, दुसरं कोणीच नाही ना.
आणि पप्पा, हे जे होट फुटले ना, ह्या होटानं जीभ नाही लावता येईल ह्या होटाला,
हं? हं? बरं बरं.
एवढं दुखायले.
चालते. जायचं मग तिकडं कुल्फी खाल्ल्यावर चालते ना? चालतो ना माझ्यासोबत शेतामध्ये चारा आणायसाठी? चालशील ना?
मशीन.
मशीन नाही आपल्या इथं जवळ, जाऊन इथं वावरात. आणि चारा जमा करू लागशील ना कापलेला? पटापट जमा करशील ना?
हा, पण पप्पा, मी तिकडून त्या वा मशीनच्या वावरातून लगेच इकडे येऊ शकतो त्या विहिरीपासून.
हं?
हे पा, साहित्य विहीर आहे ती जवळची, त्या विहिरीत विहिरीजवळून मी येऊ नाही शकत का असं?
हं. नाही.
कस कस काय?
मस्त येत आहेत.